तर नार्वेकरांच्या तब्येतीवरून राऊतांनी टीका केली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर अचानक आजारी पडले ही भूकंपाची सुरुवात असल्याचं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल 10 जानेवारी रोजी आहे, त्यापूर्वीच राहुल नार्वेकर आजारी पडले यावरून राऊतांनी टीका केली आहे. तर राऊतांच्या स्वप्नांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांनी अशीच स्वप्न पाहावीत असा टोला उदय सामंतांनी लगावला.
विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर अचानक आजारी पडले हा सुद्धा भूकंप आहे. आज निकालाचा दिवस आहे उद्या, बरोबर ना? 10 तारीख हा निकालाचा दिवस होता आणि ते आजारी पडले, ही भूकंपाची सुरुवात आहे.
अनेक स्वप्न त्यांना रोज पडत असतात, त्यांच्या सगळ्या स्वप्नांना मी शुभेच्छा देतो आणि पुढची 25-30 वर्ष अशीच स्वप्न त्यांनी पाहत राहावी आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कायमस्वरूपी सरकार आमचं यावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे आणि ती इच्छा महाराष्ट्रातली जनता पूर्ण करेल. हे 25-30 वर्ष अशाच पद्धतीने आमच्यावर टीका करत राहतील.